आता आपण घेतलेल्या मापावरून ब्लाऊज ब्लाऊज कसं पेपर कटिंग कशी करायची कटोरी ब्लाऊजची ते बघणार आहोत. आपली साईज आहे अडतीस, चेस्ट साईज अडतीस इंचची आपण कटिंग बघणार आहोत, पेपर कटिंग. पहिला आपण उंची घेणार आहोत. उंची आहे आपली साडेबारा इंच. साडेबारा इंचमध्ये दीड इंच मिक्स करायचं आहे आपल्याला. बघा, साडेबारामध्ये दीड इंच, चौदा इंच, चौदा इंचवर अशा खुणा करून घ्यायच्यात उंचीच्या. व्यवस्थित अशा सगळीकडे खुणा करून घ्यायच्यात. हे आपल्या उंचीच्या खुणा आहेत. उंचीमध्ये दीड इंच मिक्स करायचं आहे. आता आपण टाकणार आहोत गळा. गळा आपला आहे अडीच इंच. नंतर शोल्डर टाकणार आहोत. शोल्डर आहे आपलं अडीच, त्यात अर्धा इंच मिक्स करायचं आहे आपल्याला. शोल्डरमध्ये तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर झाल्यानंतर आपण मोंढा टाकणार आहोत. मोंढा घ्यायचा आहे सहा इंच. नंतर आपल्या गळ्याची खूण करून पुढे शोल्डरची खूण करून घ्यायची, जिथे की आपला मोंढा मोंढ्याच्या रेषा व्यवस्थित येतील, क्रॉस येणार नाहीत. नंतर मोंढ्याची रेष ओढून घ्यायची आहे सहा इंचावरती. आता इथं आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. आपली छाती आहे साडेनऊ, साडेनऊ इंचावर खूण करायची आहे. तिथून दीड इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे एक्स्ट्रा. इथे पण आपल्या मोंढ्याचं सहा इंच आहे का बघायचं आहे, बरोबर खुणा करून घ्यायच्या आहेत. मग रेषा ओढायची आहे. आता आपण मोंढ्याचा आकार देण्यासाठी चा आकार दीड इंचावर टाकणार आहोत. नंतर आपण तीन इंचाच्या अशा खुणा करून घ्यायच्या दोन्हीकडून. मोंढ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला सोपं जातं. सहा मोंढा असेल तर तीन तीन इंचावर खुणा करून घ्यायच्या आहेत. आपल्याला तेवढ्यातच आकार द्यायचा आहे. आता आपण टाकणार आहोत कंबर. आपली कंबर आहे अठ्ठावीस, तर सव्वा सात इंच ते एक इंच डाचसाठी आणि दीड इंच मार्जिन, जे की आपल्याला फिटिंग मायासाठी लागतं ते. रेषा ओढून घ्यायची व्यवस्थित. आपल्याला वरच्या रेषा पण जॉईंट करून घ्यायचे, फिटिंग साईड पण जॉईंट करून घ्यायची, रेषा ओढून घ्यायच्यात. आता आपण टाकणार आहोत पुढचा गळा. आकार देऊन घेऊयात.
मोंड्याचा आकार द्यायचा आहे. नंतर आपल्याला पुढचा पण भागाचा आकार द्यायचा आहे, तो आपल्याला एक इंचावर द्यायचा आहे. मागटला आपण दीड इंचावर दिला होता, आपला गळा कमी असल्यामुळे दीड इंचावर आकार द्यायचा आहे. तो एक इंचावर द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला अर्धा इंच मधला पेपर कट करायचा आहे. असं व्यवस्थित आकार घेऊन देऊन घ्यायचा आहे. आता आपण गळा टाकणार आहोत. आपला गळा मोजून घेतला होता आपण, कटोरी जोडली तिथपर्यंत चार इंच होता, त्यात दीड इंच मिक्स करायचं आहे गळ्यामध्ये. साडेपाच साडेपाच आपला गळा टाकणार आहोत आपण. साडेपाच पावणे सहा घेतला तरी चालतो. आता आपण कटोरीचा आकार देण्यासाठीचं माप टाकणार आहोत. आपल्याला मोंड्याच्या आकारापासून अडीच इंच घ्यायचं घ्यायचं आहे. आता आपण क्रॉसपट्टीचा आकार देऊयात साडेतीनवर आणि दुसरी आपल्याला रेष ओढायची ती अडीचवर, असे दोन आकार द्याय दोन्ही रेषा ओढून घ्यायच्यात. फिटिंगची पण रेष ओढून घेऊयात आपण. क्रॉसपट्टीचा इकडचा पण आपल्याला आकार द्यायचा आहे, जो अडीच इंचावर देणार आहोत. रेष ओढून घ्यायची आपली क्रॉसपट्टीची. क्रॉस क्रॉसपट्टीची रेष ओढून झाल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत आपली फिटिंग आहे तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीला आणि दुमडून मध्यभागी खून करून घ्यायची आहे. टेपला असं फोल्ड करायचं आहे आणि खून करून घ्यायची आहे. आपल्याला तिथपर्यंतच आकार द्यायचा आहे. क्रॉसपट्टीचा आकार जो द्यायचा आहे, आपली खून आहे वरची केलेली तिथून त्याच्या आतच आकार द्यायचा आहे. आता आपण कटोरी मोजून घेऊयात. कटोरी आपल्याला हुक बसवलेल्या साईडनंच घ्यायची आहे मोजून, पाच इंच आहे. बघूयात आपले पण मध्यभागी जी खून केलेली आहे ती येते का बरोबर पाच इंच तिथपर्यंत. त्याच्या थोडंसं पुढे अर्धा इंच पुढे, त्याच्या जास्त आलं तर घ्यायचं नाही आहे आपल्याला, तेच माप इनफ बास होतं तेवढं कटोरीसाठी. आता कटोरीचा आकार देऊयात आपण. आपण जे दीड इंच वाढवलं होतं गळ्यात तिथे एक इंच वरी अशी खून करायची आहे गळ्याला आणि तिथून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि गळ्याचा आकार देऊन नंतर कटोरीचा आकार द्यायचा आहे.
कटोरीचा आकार द्यायचा आपल्याला व्यवस्थित. हा बघा, आपला छान कटोरीचा आकार आलेला आहे, एकदम छान शेप दिसत आहे. तर आता आपण कट करून घेऊयात. व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. उंड्याचा आपल्याला वरचा आकारच बॅक साईडचाच कट करायचा आहे, पुढचा आपण नंतर करणार आहोत. आपल्या याच्यात दोन पार्ट निघणार आहेत. गळा कट करून घेऊ. गळा झाल्यानंतर आपल्याला मधून कट करून घ्यायचा आहे पेपर. आता आपल्याला दोन पार्ट भेटतील, एक पुढचा आणि एक पाठीमागटला. हा आहे आपला पाठीमागटला आणि हा आहे पुढचा. तर आपल्याला पुढचा भाग थोडा साईडला ठेवायचा आहे. आपण जे उंचीमध्ये दीड इंच वाढवून घेतलं होतं ते कशासाठी घेतलं होतं, तर आपल्याला नंतर क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची गरज लागत नाही. मग आपण आता काय करणार आहोत, उंची जास्त होऊ नये म्हणून बॅक साईडला पाठीमागटला अर्धा अर्धा इंच भाग कट करून काढणार आहोत. खूप छान पद्धत आहे, ब्लाऊज खूप छान बसतात अशी जर कटिंग केली तर. ते अर्धा इंच आपल्याला कट करून काढायचं आहे बॅक साईडचं. आता आपण गळा कट करूयात. बॅक साईडचा गळा कट करायचा आहे. आपल्या बॅक साईडचा गळ्याचं माप आहे सात इंच. सात इंच प्लस त्यात आपण अर्धा इंच मिक्स करणार आहोत, जे की आपल्याला वरी शोल्डरमध्ये लागतं नंतर टीप मारायला, त्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जे जो काही गळा असेल त्यात आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे. अडीच गळ्याचं माप टाकायचं आहे आणि रेषा आखून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीनं दाखवत आहे तुम्हाला, खूप हळू सांगत आहे, ह हळूच कटिंग पण करत आहे, जे की नवीन शिकणाऱ्याला लक्षात येण्यासाठी. तुम्हाला आणखीन असेच मापं कटिंग वगैरे पाहिजे असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. आता आपण पुढचा पार्ट करूयात. क्रॉसपट्टी कट करून घेऊ.
क्रॉसपट्टी कट करून घ्यायची आहे. कटोरी कट करून घ्यायची आता. क्रॉसपट्टी तयार आहे. आपल्याला क्रॉसपट्टीत काहीही वाढवायचं नाही, आपण आधीच वाढवून घेतलेलं आहे. आता कटोरी कट करू. मोंड्याचा पुढचा आकार कट करून घ्यायचा आहे, व्यवस्थित घ्यायचा आहे. कटोरीच्या साईडचा भाग पण तयार झाला आहे आपला. आता आपण कटोरी कशी वाढवायची ते बघूयात. कटोरी वाढवण्यासाठी पेपर घ्यायचा आहे, सिंगल पेपर घ्यायचा आहे आपल्याला. सिंगल पेपर घेऊन कटोरी वाढवायची आहे. हा आपला सिंगल पेपर. कटोरी आहे अशी आपल्याला ड्राफ्ट करून घ्यायची आहे, तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवलात तर कुठेही बिघडणार नाही. फक्त तुम्ही याची स्टिचिंग पण बघा नंतर, कारण कटिंग जशी प्रत्येकाची वेगवेगळी असते तशी स्टिचिंग पण वेगवेगळी असते. आपली कटोरी आखून झाली आहे. आता टेप घेऊया. टेपने आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. दीड इंच आपल्याला कटोरी वाढवायची आहे. इथं आपल्याला किती आहे, पाच आलं आहे. आपण याच्यात अर्धा पाऊण इंच कमी करू शकतो त्याच्यात, कारण तेवढी उंची लागत नाही. किंवा आपण मोजून पण घेऊ शकतो. आधीच्या ब्लाऊजची किती आहे, चार आहे, तर आपण चार थोडी जास्त शिलाईसाठी म्हणून एक साडेचार घेऊयात. इथं पण दीड इंच वाढवून घ्यायचं आहे. इथं पण आपल्याला पाव इंच वाढवायचं आहे. इथं पण पाव इंचच वाढवायचं आहे. आता आपण कटोरीचा मध्यभाग काढून घ्यायचा आहे. तो दीड इंच वाढवलेला आहे. मध्यभाग घ्यायचा आहे, असं व्यवस्थित काढून घ्यायचा आहे मध्यभाग. टेप फोल्ड करून आपला मध्यभाग घ्यायचा आहे. मध्यभागी रेष ओढून घ्यायचे. तिथून दीड इंच आपल्याला खाली घ्यायचे आणि आपल्याला इकडं दीड इंच वाढवलेलं आहे, इकडून दीड इंच ते जॉईंट करून घ्यायचं आहे.
आता आपण आकार देऊयात. पाव इंच वाढवलेला आहे तिथून कटोरीचा. व्यवस्थित आकार घ्यायचा आपला, छान आकार आला आहे कटोरीचा. पाव इंच वाढवला आहे तिथून पण आपण कटोरीची तिर तिरकी रेष ओढून घ्यायची आहे. कटोरी तयार झाली आपली. कट करून घेऊयात कटोरी. व्यवस्थित कट करून घ्यायची कटोरी आहे अशी. कटोरी कट करून झाल्यानंतर आपण बाही कट करणार आहोत. आपली कटोरी तयार झाली आहे. थोडं पेपर कटिंग व्यवस्थित करून घेऊ आपण. कटोरीचा गळा व्यवस्थित करूयात. बरोबर आली आहे का बघूयात आपण. कटोरी पाव इंच पुढे सोडून बघायचं आपल्या बरोबर आलं आहे का. जिकडे आपण काच बटन पट्टी जोडतो तिथून पाव इंच आपल्याला पुढे सोडायचं आहे आणि बरोबर करून घ्यायची आहे कटोरी. बघूयात आपली कटोरीचा आकार कसा दिसतोय. एकदम छान आणि गोल कटोरी आलेली आहे.